अरे जिंदाबाद जिंदाबाद, अरे जिंदाबाद जिंदाबाद, जिंदाबाद जिंदाबाद. आमच्या मागण्या पूर्ण करा, आमच्या मागण्या पूर्ण करा, आमच्या मागण्या पूर्ण करा. सबसे बढ़िया, सबसे बढ़िया, सबसे बढ़िया, सबसे बढ़िया. अरे जिंदाबाद जिंदाबाद.
व्हॉइस ऑफ मीडियाच्या आंदोलनाला उत्स्फूर्त प्रतिसाद, अन्य संघटनांनीही दिला सक्रिय पाठिंबा. व्हॉइस ऑफ मीडियाच्या वतीने पत्रकारांचे विविध हक्क व न्याय मागण्या मान्य करून नियमावली जाहीर करावी अशा आशयाचे निवेदन नाशिकच्या जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आलंय. निवासी उपजिल्हाधिकारी राजेंद्र वाघ यांनी जिल्हाधिकाऱ्यांच्या वतीने हे निवेदन स्वीकारले. व्हॉइस ऑफ मीडिया ही राज्यातील नंबर एकची पत्रकार संघटना असून संघटनेच्या वतीने पत्रकारांच्या विविध हक्क, न्याय व मागण्यांसाठी सर्व पत्रकार बांधवांचे आज राज्यभर आंदोलन करण्यात आलंय. त्याचाच एक भाग म्हणून नाशिक शहर व जिल्हा कार्यकारिणीच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर तीव्र निदर्शने करण्यात आली. शासन, राज्य सरकार छोट्या छोट्या दैनिकांना, साप्ताहिकांना सावत्रपणाची वागणूक देत आहे हे मागच्या लोकसभा निवडणुकीमध्ये दिसून आलंय. येत्या विधानसभा निवडणुकीला याची पुनरावृत्ती होऊ नये यासाठी व्हॉइस ऑफ मीडिया हजारो पत्रकारांना घेऊन आज रस्त्यावर उतरत आहे. या संदर्भात शासनाचे वारंवार लक्ष वेधूनही ठोस अशी भूमिका न घेतल्यामुळे व्हॉइस ऑफ मीडियाच्या वतीने हे आंदोलन छेडण्यात आलंय. या आंदोलनात जिल्हाध्यक्ष कुमार कडलक, जिल्हा सरचिटणीस देवानंद बैरागी, कार्याध्यक्ष मायकल खरात, महानगराध्यक्ष इम्रान शेख, हेमंत काळमेघ, नरेंद्र जोशी, रश्मी मारवाडी, संजय परदेशी, करण सिंग बावरी, सुनीता पाटील, नासिर मंसुरी, योगेश रोकडे, गोकुळ निकम, नितीन चव्हाण, सचिन गायकवाड, शैलेंद्र साळी.
म्हणजे मीडिया. आणि आज संपूर्ण महाराष्ट्रभर व्हॉइस ऑफ मीडियाचे संपूर्ण पत्रकार बंधू उपोषणाला बसले. समाजापर्यंत आणि जनतेपर्यंत चोवीस तास ऊन वारा पाऊस न बघता आपला जीव धोक्यात घालून हे पत्रकार बांधव कदाचित त्यांच्या प्रपंचाकडे त्यांचं लक्ष दुर्लक्ष होत असेल, मुलांच्या शिक्षणाकडे दुर्लक्ष होत असेल, पण या सगळ्या जाणीवा टाळून सर्व पत्रकार तन मन धनाने स्वतःच्या व्यवसायाशी प्रामाणिक राहून मीडियाची पर्यायाने जनतेची सेवा करतात. आणि अशा लोकांना जे आता राज्य शासन खिरापतीसारखं खूप काही वाटत सुटलेलं आहे, तर त्यांनी जर खरे हे जे लोक आहे ज्यांच्यामुळे समाज जिवंत आहे, विचार जिवंत आहे, विचारांची चालना जिवंत आहे आणि प्रत्येक विचारवंतांच्या मागे निष्पक्षपणे उभे राहणारे समाज व्हॉइस ऑफ मीडियाचे सर्व सदस्य यांच्या अतिशय छोट्या छोट्या अशा बारा मागण्या आहेत. त्या मागण्या करण्यासाठी सुद्धा ह्या लोकशाहीमध्ये पत्रकाराला उपोषणाला बसावं लागतं. हे अत्यंत दुर्दैवाची गोष्ट आहे. मी शासनाला आणि प्रशासनाला श्रमिक सेनेतर्फे विनंती करतो की तुम्ही त्यांच्या मागण्या मान्य करा, अन्यथा श्रमिक सेना आपल्या पूर्ण ताकदीनिशी या पत्रकार बांधवांबरोबर इथेच मंडप टाकून उपोषणाला बसेल.
या आंदोलनात जिल्हाध्यक्ष कुमार कडलक, जिल्हा सरचिटणीस देवानंद बैरागी, कार्याध्यक्ष मायकल खरात, महानगराध्यक्ष इम्रान शेख, हेमंत काळमेघ, नरेंद्र जोशी, रश्मी मारवाडी, संजय परदेशी, करणसिंग बावरी, सुनीता पाटील, नासिर मंसुरी, योगेश रोकडे, गोकुळ निकम, नितीन चव्हाण, सचिन गायकवाड, शैलेंद्र साळी, पल्लवी शेट्टे, ज्ञानेश्वर सुरासे, सुनील मगर, समसाद पठाण यांच्यासह शेकडो पत्रकार सहभागी झाले होते. अन्य संघटनांचाही पाठिंबा. व्हॉइस ऑफ मीडियाच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर झालेल्या या आंदोलनाला जिल्हा मराठी पत्रकार संघ तसेच श्रमिक सेनेनेही जाहीर पाठिंबा देत आंदोलनात सहभाग नोंदवला. जिल्हा मराठी पत्रकार संघाचे संस्थापक यशवंत पवार यावेळी म्हणाले की, पत्रकारांच्या विविध संघटना पत्रकारांच्या हक्कासाठी लढत आहे. सर्वांचे प्रश्न एकच आहे, हेतूही एकच आहे. अशा परिस्थितीत वेगवेगळे लढण्यापेक्षा एकत्र येऊन लढा दिला तर परिणामकारक यश पदरात पडेल. या हेतूनेच व्हॉइस ऑफ मीडियाच्या आंदोलनाला जिल्हा पत्रकार संघाने सक्रिय पाठिंबा दिलाय. श्रमिक सेनेचे बाळासाहेब पाठक म्हणाले की, ऊन वारा पाऊस दिवस रात्र न पाहता पत्रकार समाजाच्या समस्या सरकार दरबारी पोहोचवतात. इतकेच नाही तर सरकार असेल किंवा विरोधी पक्षाची ध्येय धोरणे जनतेपर्यंत पोहोचवणाऱ्या पत्रकार बांधवांचे प्रश्न सरकारने तात्काळ सोडवावेत, अन्यथा श्रमिक सेना पत्रकार बांधवांसाठी रस्त्यावर उतरेल. लोकराजकारण न्यूजसाठी प्रतिनिधी एस के पटेल, नाशिक.